नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या राज डेअरी फॉर्म यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, आपण आलेलो आज महाराष्ट्रामधलं प्रसिद्ध घोडेगाव बाजारमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, इथं एकदम टॉप क्वालिटीच्या गाय खरेदीसाठी उपलब्ध आहे. ज्या बी शेतकऱ्याला अंगासाडाच्या बोलीमध्ये गाई खरेदी करायची असेल तर त्यांनी राजूभाऊ मापारे यांना संपर्क करा. तर शेतकरी बांधवांनो, ते आपल्याला गाई खरेदी करून देतात व आपल्याला गाडी आणि पावती करून देतात. आपल्याला रस्त्याने कशाचीच अडचण येत नाही. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघूच राहिले. जर तुम्हाला गोठ्यावर गाय खरेदी करायची असेल तर ते गोठ्यावर पण गाय खरेदी करून देतात व तुम्हाला बाजारामध्ये लोणी गाय बाजारामध्ये पण गाय खरेदी करून देतात व तुम्हाला घोडे गाय बाजारामध्ये पण गाय खरेदी करून देतात. तुम्ही जिथं म्हणून तिथं ते गाय खरेदी करून देतात. तर शेतकरी बांधवांनो, लवकर लवकर तुम्ही राजूभाऊ मापारे यांना संपर्क करा. नमस्कार राजूभाऊ.
नमस्कार माऊली.
तर आपल्याकडे शेतकरी बांधव जर आले तर आपण त्यांना गाया कशा क्वालिटीच्या दाखवणार?
आता ही जी गाय आहे पहिलं रो, तर हिची कॅपॅसिटी दूध द्यायची क्षमता एक 10-10 प्लसची, म्हणजे 20 प्लसची कॅपॅसिटी हिची दूध द्यायची क्षमता आहे. आणि ही जी बी बघू राहील तुम्ही पुढं, हिची बी दूध देण्याची क्षमता एक 10 प्लस 20 प्लसपर्यंत हिची बी दूध देण्याची क्षमता आहे दूध द्यायची. या सगळ्या कारवडी पहिल्यांदा आहे. आणि ही बी जी बघू राहील तुम्ही, ही बी गाय आहे पहिलं रोजी, ही बी तिची दूध देण्याची क्षमता 10-10 प्लस म्हणजे 20 प्लसची गाय आहे. ही बी पुढं बी बघू राहिली, या सगळ्या गाय पहिलं रोज गाय आहे. या सगळ्या गाय आपल्या टॉपच्या आहे. ज्या बी शेतकऱ्याला गाय खरेदी करायचं असेल तर त्यांनी मला लवकरात लवकर संपर्क करावा. रामकृष्ण हरी.